मंडळी, सविता प्रभुणे या मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. तब्बल एक वर्षानंतर त्या मराठी मालिका विश्वात पदार्पण करत आहेत. सविता प्रभुणे यांना एक मुलगी आहे. मुलगी सध्या काय करते आणि सिंगल मदर ते प्रसिद्ध अभिनेत्री असा सविता प्रभुणेंचा प्रवास आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मराठी सृष्टीतील 90च्या दशकात प्रमुख भूमिका साकारणाऱ्या अनेक अभिनेत्री आज चरित्र भूमिका साकारताना दिसत आहेत. त्यातीलच एक म्हणजे सविता प्रभुणे होय. सविता प्रभुणे यांचे बालपण महाराष्ट्रातील वाई, सातारा येथे गेले. त्यांचे वडील डॉक्टर होते. मुलीने शिकून डॉक्टर व्हावे अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती. पण अभिनयाची आवड सविता प्रभुणे यांना नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा, नवी दिल्ली येथे घेऊन गेली. तिथे त्यांनी अभिनयाचे धडे गिरवले. सुरुवातीच्या काळात सविता यांनी मराठी रंगभूमीवर काम केलं. ऐतिहासिक नाटकात महाराणी पद्मावती, श्री तशी सौ, निष्पाप, तू हो म्हण, चार दिवस प्रेमाचे यासारख्या नाटकात त्यांनी महत्त्वपूर्ण आणि सहज सुंदर अभिनय केला आहे. छक्के पंजे, खरा वारसदार, कळत न कळत, लपंडाव यासारख्या चित्रपटात त्यांनी मध्यवर्ती भूमिका साकारून एका अभिनेत्रीचं काम केलं आहे. तसेच मला सासू हवंय, जावई विकत घेणे यासारख्या मालिकांसोबतच त्यांनी कुसुम, सारथी, पलछिन साया, पवित्र रिश्ता, तुझसे है राबता अशा अनेक हिंदी मालिकांमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. यासोबतच तेरे नाम या चित्रपटात सलमान खानच्या प्रेमळ वहिनीची भूमिका साकारण्याची सुद्धा त्यांना संधी मिळाली. या चित्रपटातील त्यांच्या भूमिकेला विशेष लोकप्रियता मिळाली. यासोबतच हिंदी मालिका पवित्र रिश्ता या मालिकेत त्यांनी साकारलेली भूमिकासुद्धा प्रेक्षकांच्या कायमच लक्षात राहिली. तर स्टार प्रवाहावर येऊन गेलेल्या स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेत त्या विरोधी भूमिकेत होत्या. या मालिकेमुळे त्यांना प्रेक्षकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं. या मालिकेनंतर जवळपास एक वर्षांनी त्या पुन्हा एकदा मालिकेत दिसणार आहेत. स्टार प्रवाहाच्या येणाऱ्या gharoghari matichya chuli या मालिकेतून त्या सकारात्मक भूमिका साकारताना दिसणार आहेत. ही मालिका येत्या 18 मार्चपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. रामासारखा मुलगा आणि सीतेसारखी सून अशा गोड नात्यांची सजलेली gharoghari matichya chuli या मालिकेत त्या सासूबाईंची भूमिका साकारताना दिसणार आहेत. त्यामुळे त्यांच्या या भूमिकेसाठी चाहते नक्कीच आतुर आहेत आणि त्यांना शुभेच्छासुद्धा देताना दिसत आहेत. तर सविता प्रभुणे या खऱ्या आयुष्यात सिंगल मदर आहेत. घटस्फोटानंतर त्यांनी त्यांच्या मुलीचं पालनपोषण करण्याची जबाबदारी घेतली. सात्विका असं त्यांच्या मुलीचं नाव आहे. सात्विका शालेय जीवनातच एक हुशार विद्यार्थी म्हणून ओळखली जात होती. तिने MBAचे शिक्षण घेतले आहे. व्हॅन हुसेन कॉम्पिटिशनमध्ये मॉडेल म्हणून तिने सहभाग दर्शवला होता. पार्ले टिळक विद्यालयातून तिने शालेय शिक्षण घेतले आहे. सात्विकाने रुद्रेश आनंदबरोबर लग्नगाठ बांधून ती तिच्या संसारात खूप छान रुळली आहे. झगमगत्या दुनियेपासून सात्विका खूपच दूर असली तरी एका वॉर्नर ब्रोस पिक्चर्स या संस्थेसाठी ती काम करताना दिसते. दिसायला ती आईसारखी सुंदर असलेली सात्विका भविष्यात कधीतरी अभिनय क्षेत्रात पाहायला मिळालं तर नवल वाटायला नको.
तर सात्विका आणि सविता प्रभुणे या माईलेकीची जोडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.